नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण तेरावे. अनुयानं मनाशी निर्धार केला आणि ती कपडे बदलायला लागली. कपडे करून झाल्यावर ती बाहेर जायला निघाली. ती बाहेर जायला निघालेली पाहून राधाबाईंनी तिच्याकडे काहीशा संशयानं पाहत विचारलं, कुठं निघालीस ग यावेळी? जरा बाहेर जाते, अनुया म्हणाली. तू बाहेर जायला निघाली आहेस एवढं सुद्धा का मला समजत नाही असं वाटतं तुला? मी विचारते बाहेर कुठे चाललीस म्हणून. राधाबाई काहीशा जोरानं म्हणाल्या. अनुयाला तिच्या ह्या बोलण्याचा काहीसा रागच आला, परंतु स्वतःला सावरीत तिनं म्हटलं, कुठं जाते कशाला जाते हे सारं तुला सांगायलाच हवं काही? राधाबाई काहीशा चमकल्या. त्यांनी पुन्हा तिच्याकडे संशयानं पाहत विचारलं, इतर वेळी विचारलं नसतं तुला, एखाद्या वेळी तू तुझ्या दिवट्या नवऱ्याला भेटायला जाशील म्हणून विचारते मी. दोन दिवस झाले त्यानं फोन तरी केला काय तुला? कोणत्या तोंडानं फोन करणार? पण तुझा विश्वास नाही, आपलाच दाम खोटा म्हणून. अनुयाच्या अंगाचा संताप उडाला. तिला आईचं बोलणं मुळीच आवडलं नाही, परंतु तिच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही हे तिला माहीत होतं. त्यामुळं ती तिचं पुढचं बोलणं ऐकायला उभी न राहता तडक दरवाजाकडे निघाली आणि दरवाजा उघडून बाहेर पडली. ती रस्त्यावर आली तरी तिचं डोकं बरंच भनभनत होतं. ती टॅक्सीची वाट पाहत फुटपाथवर उभी राहिली. तिला आईचं बोलणं आठवलं. दोन दिवस झाले त्यानं फोन तरी केला का तुला? तिची अपेक्षा होती संजयचा फोन तरी येईल म्हणून. फोनची बेल वाजली की ती मोठ्या उत्सुकतेने धाव घेत होती. त्याचा फोन असला आणि त्यानं क्षमा मागून मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला चांगलं सुनवावं असं तिच्या मनात होतं. परंतु फोन येत होता तो संजयलाच आणि ती घोर निराशेनं सांगत होती की तो घरी नाही आहे म्हणून. आणि असाच फोन आला होता तेव्हा तिनं रिसिव्हर कानाला लावून विचारलं होता, हॅलो, कोण आहे? तुझा बाप. दुसऱ्या बाजूने आवाज आला होता. काय? तिने एकदम रागानं विचारलं होतं. होय अनु, तुझा बापच बोलत आहे. दुसऱ्या बाजूने आवाज आला होता आणि ती एकदम भानावर आली होती. तिने वडिलांचा आवाज ओळखला होता आणि ती काहीशी नरमून म्हणाली होती, बाबा बा बाबा तुम्ही का?
माझा आवाजसुद्धा विसरलीस काय तू आत्ताशा? दुसऱ्या बाजूने वडिलांचा आवाज आला होता. नाही नाही बाबा, ती गोंधळून म्हणाली होती. नाही काय, मनपसंत नवरा मिळालाय तेव्हा आता बापाची काय गरज? नाही नाही, तसं नाही. तर मग काय, तू का आली नाहीस? दुसऱ्या बाजूने आवाज आला होता. काल तुझा वाढदिवस होता, तू येणार म्हणून तुझ्यासाठी मी एक चांगलीशी भेट आणून ठेवली होती. तिला काय बोलावं ते सुचलं नव्हतं. ती रिसिव्हर कानाला लावून तशीच उभी राहिली होती. हॅलो हॅलो, तिच्या वडिलांचा आवाज आला होता. गप्प का तू अनु, काय झालंय? त्याबरोबर ती भानावर येऊन म्हणाली होती, काही नाही, काही काही नाही बाबा, काल वेळच मिळाला नाही, क्षमा करा मला बाबा. क्षमा मागितली की संपलं असं वाटतं का तुला अनु? मुलं मोठी झाली की ते आपल्या जन्मदात्याला विसरतात, त्यांना त्यांच्या भावनांची पर्वा नसते. पण जन्मदात्याचं तसं नसतं, मरेपर्यंत तो फक्त आपल्या मुलांचीच काळजी करतो. अनुयाला भडभडून आलं होतं. ती म्हणाली होती, मी मी येते बाबा, सारं सांगते, मग काय शिक्षा द्यायची ती द्या. शिक्षा नाही, पण एक चांगलं बक्षीस देणार आहे मी तुला. दुसऱ्या बाजूने तिच्या वडिलांचा हसरा आवाज आला होता आणि फोन बंद झाला होता. कालची गोष्ट होती ती. तिच्या मनात आलं होतं वडिलांकडे जावं आणि मन मोकळं करून त्यांना सारं सांगावं, पण आपल्या आईला ते आवडणार नाही ह्याची तिला जाणीव होती, म्हणून ती गेली नव्हती. आणि आत्ता ती वडिलांकडे जायला निघाली होती. तरी तिनं आपण त्यांच्याकडे जातोय हे तिला मुद्दाम सांगितलं नव्हतं. आणि वडिलांकडे ती जायला निघाली होती ती त्यांना सारं सांगण्यासाठी म्हणून नव्हे, तर तिला आता वाटू लागलं होतं की आपलंच चुकलं. एक टॅक्सी तिच्या बाजूला येऊन उभी राहिली आणि ड्रायव्हरनं विचारलं, टॅक्सी मागता का मेमसाब? त्याबरोबर ती एकदम भानावर आली आणि म्हणाली, हा हा. आणि टॅक्सीचा दरवाजा उघडून ती आत बसली. तिनं टॅक्सी कुठं न्यायची ते सांगितलं. ती वडिलांच्या घरी आली तेव्हा तिच्या हृदयात भीतीनं धडधडत होतं, परंतु तिनं चेहऱ्यावर मात्र तसं काही दिसू दिलं नाही. तिला पाहताच कृष्णराव म्हणाले, लग्न झालं की बापाचा विसर पडतो आणि मूल झालं की नवऱ्याचाही विसर पडतो तुम्हा मुलींना. तिला काय बोलावं ते सुचलं नाही, परंतु कृष्णराव बाजूच्या खोलीकडे पाहत म्हणाले, लीला, अनु आली, तिच्या वाढदिवसाची भेट घेऊन ये. ती काहीशी गोंधळून म्हणाली, दरवर्षी वाढदिवसाची भेट द्यायला मी काय आता लहान आहे?
म्हणून तर तुझ्यासाठी योग्य भेट आणली आहे मी, कृष्णराव हसून म्हणाले. त्या दिवशी मी तुझी बरीच वाट पाहिली, मग विचार केला भेट घेऊन तुझ्या घरी यावं. मग का आला नाहीत बाबा? तिने विचारलं. क्षणभर ते गोंधळले आणि मग हसून म्हणाले, मला पाहून तुझ्या आईचं डोकं भडकायचं आणि तुझ्या वाढदिवसाचा विचका ओढायचा. तेव्हा विचार केला आपल्याच भावनांना आवरावं. तिने काहीसं चमकून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर दुःखाची एक भावना स्पष्ट दिसत होती. त्या भावनेचा तिला अर्थ समजला नाही, पण तिच्या हृदयाला ती भेटली आणि एक पीळ पडला. तेवढ्यात लीलाबाई एक बॉक्स घेऊन बाहेर आली आणि कृष्णरावांकडे पाहत म्हणाली, घ्या. त्याबरोबर कृष्णराव म्हणाले, अगं तूच दे ना. परंतु लीलाबाईंचा चेहरा काहीसा पडला. ती म्हणाली, नको नको, माझ्या आभागिनीच्या हातानं ती भेट द्यायला नको, तुम्हीच द्या ती. असं म्हणून तिनं ते बॉक्स कृष्णरावांच्या मांडीवर ठेवला. अनुयानं चमकून वडिलांकडे पाहिलं. त्यांचा चेहरा एकदम गंभीर बनला होता, परंतु त्यांनी लगेच स्वतःला सावरलं आणि ते हसून बॉक्स उचलून अनुयासमोर धरीत म्हणाले, ही घे भेट. अनुयानं तो बॉक्स घेतला. बॉक्स मोठा होता तरी हलका होता. तिनं तो उभा केला आणि एकदम मुलाच्या रडण्याचा आवाज आला. त्याबरोबर तिनं एकदम चमकून वडिलांकडे आणि लीलाबाईंकडे पाहिलं. ती दोघं हसत होती. हो, उघडून बघ ना आत काय आहे ते, कृष्णराव हसून म्हणाले. अनुया बरीच गोंधळी होती. तिने कागदाचं आवरण दूर करून बॉक्स उघडला आणि ती एकदम चमकली. बॉक्समध्ये एक गोंडस बाहुली होती. पुढच्या वाढदिवसाला येशील तेव्हा एकटी यायचं नाही, बरोबर मूल हवं, म्हणून तुला ही भेट दिली आहे. अच्छा, तुम्हा मुलींना मुलं नकोत, कृष्णराव म्हणाले. अनुयाच्या हृदयातून एकदम असह्य अशी कळ आली. तिला स्वतःला आवरता आलं नाही. तिचा संयम सुटला. बाहुली मांडीवर ठेवून दोन्ही हातांनी तोंड झाकून घेऊन ती रडू लागली. अनु, अनु, काय झालं? कृष्णरावांनी विचारलं. लीलाबाई तिच्याजवळ आली आणि तिच्या बाजूला बसून तिला जवळ घेत तिच्या पाठीवरून प्रेमळपणे हात फिरवीत तिने विचारलं, काय झालं अनु रडायला? लीलाबाईंचा तो प्रेमळ स्वभाव पाहून तिला अधिकच भडभडून आलं. त्या स्पर्शात माया होती. तिच्या आईच्या स्पर्शात ती तिला कधी लाभली नव्हती. अनु, अनु, तिचं डोकं आपल्या उराशी कवटाळीत लीलाबाई प्रेमळपणे म्हणाल्या, काय झालं अनु? एकाएकी उमाळा आल्याप्रमाणे अनुयानं तिला मिठी मारली आणि रडत रडत ती म्हणाली, आई, आई, कसं सांगू, मी मी फसले फसले मी.
आता आता काही नाही, काही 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 राहिलं नाही. म्हणजे काय झालं? लीलाबाईंनी तिला घट्ट हृदयाशी धरून विचारलं. फसलीस म्हणजे काय? सांग बघू काय घडलं ते. तिनं सारं सांगितलं आणि मग तिनं आपल्या वडिलांकडे पाहिलं. त्यांचा चेहरा गंभीर बनला होता. त्यांचा तो चेहरा पाहून ती त्याही स्थितीत एकदम चमकली. कृष्णराव लीलाबाईंकडे पाहत म्हणाले, लीला, तू आत जा, कॉफी कर चांगली, तोपर्यंत मी अनुशी काही बोलतोय. लीलाबाई काही न बोलता उठल्या आणि स्वयंपाकघराकडे जायला निघाल्या. लीलाबाई गेल्यावर कृष्णराव अनुयाकडे क्षणभर पाहत राहिले आणि मग म्हणाले, अनु, अनु, चूक तुझी आहे. माझी? तिने एकदम चमकून वडिलांकडे पाहत विचारलं. होय, कृष्णराव गंभीरपणे म्हणाले, चूक तुझी आहे. तू फार मोठी चूक केलीस अनु. लग्नानंतर तू तुझ्या आईला तुझ्या घरी न्यायला नको होतस. काय? तिनं म्हटलं. होय, कृष्णराव म्हणाले, मी तुला त्याच वेळी सांगणार होतो की तू तो मूर्खपणा करू नकोस, पण तुला त्यावेळी ते पटलं नसतं. आधीच तुझ्या आईनं माझ्याबद्दल तुझ्या मनात बरंच काही भरवलं होतं आणि त्या स्थितीत मी ते सांगितलं असतं तर तुला माझ्याबद्दल तिरस्कार वाटू लागला असता. बाबा, ती म्हणाली, अनु, तुला मी अजून तुझ्या आईबद्दल काही सांगितलं नाही, कधी तिच्याबद्दल वाईट बोललो नाही तुझ्याकडे, पण तिनं माझा जो छळ केला तो तुला सांगितला तर तू तिच्या हातचं पाणी पिणार नाहीस. हो, ती ती स्त्री नाही अनु, ती कैदाशीन आहे, कैदाशीन. तिला कुणाचं सुख बघवत नाही, तिच्या मुलाचं सुख तिला बघवत नाही, तिच्या मुलीचं सुखही तिला नको आहे. अनुयाला वाटलं आपल्या डोक्यावर कोणी प्रचंड आघात करतंय. स्त्री म्हणजे माया, ममता यांचा अवतार. पुरुषाचे दोष पदरी घालून त्याला योग्य दिशा दाखवण्याचं तिचं काम. पण पुरुष म्हटला की तिला वाटतो तो बदमाश, लवाड आणि केवळ स्त्री सुखाला हपापलेलाच आहे. कृष्णराव म्हणाले. अनुयाला दुसरा धक्का बसला. तिला काय बोलावं ते सुचेना. स्त्री पुरुष प्रेम म्हणजे काय? कृष्णराव म्हणाले, सौंदर्याचं आकर्षण म्हणजे शरीराचं आकर्षण, म्हणजेच लैंगिक आकर्षण. स्त्री पुरुष आणि तरुण तरुणी प्रेमात पडतात त्या प्रथम लैंगिक सुखाच्या आकर्षणानं, आणि जोपर्यंत ते आकर्षण टिकून राहतं तोपर्यंत त्याचं प्रेम टिकतं.
देहाची भूक शमली की प्रेम संपुष्टात येतं. आजचे प्रेमविवाह जे असफल होतात त्याला हे एक मुख्य कारण असतं. तरुणांची एक कल्पना असते तर तरुणीची वेगळी. दोघं एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करीत नाहीत. वडिलांचं हे बोलणं ऐकून ती बरीच गोंधळली. म्हणाली, पण पण बाबा. मी तुला काय सांगतो ते प्रथम ऐक. कृष्णराव तिला अधिक बोलू न देता म्हणाले, जेव्हा आपण एका व्यक्तीचा स्वीकार करतो तेव्हा त्याच्या गुणदोषांसह त्याचा स्वीकार करायला हवा आणि त्याचा स्वीकार केला की मग त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. विश्वास? तिने एकदम विचारलं. होय पोरी, विश्वास ठेवायला हवा. कृष्णराव म्हणाले, विश्वास हीच जीवनातील एक मोठी महत्त्वाची बाब आहे. जिथं विश्वासच नाही तिथं सारं काही बरोबर असूनही चुकीचं वाटतं. तुझ्या आईचा कुणावरही विश्वास नाही. तिनंच तुझ्या डोक्यात नाही नाही ते भरवलं. पण पण बाबा, त्यांची ती डायरी. अनुयानं विचारलं. जे घडलं ते प्रामाणिकपणे त्यानं लिहून ठेवलं, हा काय गुन्हा झाला? त्यानं ते लिहून ठेवलं म्हणूनच तुला समजलं ना? आणि त्यानं ते लिहून ठेवलं नसतं तर, किंवा लग्नापूर्वी डायरी नष्ट केली असती तर? कृष्णरावांनी म्हटलं. अनुयाला काय बोलावं ते सुचेना. कृष्णरावच पुढे म्हणाले, पोरी, त्याचा अर्थ त्याला तुला फसवायचं होतं असा नाही. पुरुषानं स्वैराचारी बनावं असं मी कधीच म्हणणार नाही. पण पुरुष स्वैराचारी का बनतो? का? घरात सुंदर पत्नी मुले असून तो दुसऱ्या स्त्रीकडे का जातो? आणि स्त्रिया काय स्वैराचारी नसतात? त्या स्वैराचारी का बनतात? विवाहित स्त्री दुसऱ्या पुरुषाशी संबंध नाही का ठेवीत? का? कारण ह्यामागं लैंगिक भूक असते. जीवनाशी फार मोठा संबंध असतो त्याचा. माझा प्रश्न घे, मी तुझ्या आईला का सोडली? अनुया वडिलाकडे पाहत राहिली. माझ्या भावनांचा तिनं कोंडमारा केला होता. कधी खुशीनं मला तिनं तिच्या अंगाला स्पर्श करू दिला नाही. कधी ती समरस झाली नाही. माझ्या आवडीनवडीचा तिनं विचार केला नाही. माझ्या आवडीचे पदार्थ तिनं मला खाऊ घातले नाहीत. मला तिनं तिचा गुलाम बनवला. मला तो कोंडमारा असह्य झाला. तुम्हा दोन मुलांसाठी जीव तुटत असतानाही मी घर सोडलं. मला दुसरं लग्न करायचं होतं. त्यासाठी तुझ्या आईला मी हवे ते पैसे द्यायला तयार होतो. पण तिनं मला घटस्फोट देण्याचं नाकारलं. मी घर सोडलं तरी जन्मभर तिला तिला माझा छळच करायचा होता.
पण पण लीलानं मला साथ दिली. समाजाचा रोष, अपमान, मानहानी सारं काही तिनं सहन केलं आणि मला सुखी केलं. स्त्रीचं मुख्य कर्तव्य पुरुषाला सुखी करणं. लग्न कशासाठी करायचं असतं? केवळ पुरुषाला आधार हवा, अन्न वस्त्र हवं म्हणूनच काय? तेवढ्यासाठीच काय नवरा हवा असतो? पुरुष काहीही सहन करू शकतो, पण स्त्रीचा नकार तो सहन करू शकत नाही. अनुया डोळे विस्फारून वडिलांकडे पाहत राहिली. तिला काय बोलावं ते समजेना. कृष्णरावानीच बोलायला सुरुवात केली. पुरुष काय किंवा स्त्री काय, जेव्हा ते विवाहबद्ध होतात तेव्हा प्रेम, प्रणय हीच भावना प्रामुख्याने असते. नव्या नवलाईचे ते दिवस असतात. त्या काळात कशाचं भान राहत नसतं. वेळ काळ लक्षात येत नसते, संयम राहत नसतो. अशाच वेळी एकमेकांना समजावून घ्यायला हवं असतं. ते साधलं तरच भावी जीवनाचा पाया मजबूत होतो. पुष्कळसे विवाह लग्नाच्या पहिल्याच रात्री अपयशी ठरतात. त्याचं कारण अपेक्षिलेलं मिळत नाही म्हणून. काही तरुण जरा जास्त स्त्रीवेडे असतात, पण हे त्यांच्या पत्नीनं समजून घेतलं पाहिजे. त्याची मर्जी सांभाळली पाहिजे. त्यात काही वावगं नाही. नाहीतर भावना वेगानं तो असंतुष्ट बनतो, बाहेर जातो कुठंतरी आणि जीवनाचा सत्यानाश करून घेतो. असं म्हणून ते क्षणभर थांबले आणि मग म्हणाले, अनु, मी फार बोललो. मी काय बोललो ह्याचा विचार कर आणि काय ते समज. मी संजयला मुळीच दोष देणार नाही. दोष तुझा आहे, तुझा. त्याहीपेक्षा तो तुझ्या आईचा आहे. तुझ्या आजच्या ह्या अवस्थेला ती ती कारणीभूत आहे. आणि स्वयंपाकघराकडे पाहत ते म्हणाले, लीला, झाली का कॉफी? आणते. आतून लीलाबाईंचा आवाज आला आणि ती दोन कप घेऊन आली. अगं नुसती कॉफीच काय आणलीस, काही खायला आणायचं नाहीस? कृष्णराव म्हणाले. अहो, काही खायची काय आता मनस्थिती आहे तिची? लीलाबाई म्हणाल्या. अनुया तिच्या बोलण्यानं भारावून गेली. तिचं मन तिच्या आईला समजलं नव्हतं, परंतु ते लीलाबाईनं ओळखलं होतं. कॉफी पिऊन ती जायला निघाली. तिनं बाहुली तिथंच ठेवली. वडील उठून तिच्याजवळ आले आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, माझा आशीर्वाद आहे तुला पोरी. नवऱ्याच्या चुका पोटात घालणं हा स्त्रीचा धर्म आहे. देवा ब्राह्मणांना साक्षी ठेवून तू संजयचा स्वीकार केला आहेस. तो काय एवढ्याशा क्षुल्लक कारणामुळे तोडून टाकणार? तुझं आणि त्याचंही जीवन बर्बाद करणार?
तो फार भावनाशील आहे म्हणून त्यानं तुझ्या आईला घरात थारा दिला. मी त्याला इशारा दिला होता, तिला घरात घेऊन तू स्वतःच्या हातानं स्वतःवर आपत्ती ओढवून घेत आहेस. तो घराबाहेर पडला, पण तो तुझ्या आईबद्दल काही बोलला नाही. ह्यातच काय ते समज. अनुयाचं डोकं चक्रावल्यासारखं झालं. ती आपल्या घरी आली. राधाबाईंनी दरवाजा उघडला. तिनं आईकडं पाहिलं. राधाबाई तिच्याकडे संशयी नजरेने पाहत होत्या. अनुयाच्या मनात आलं काही बोलावं. तिनं स्वतःला आवरलं आणि ती सरळ आपल्या खोलीत जायला निघाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.